सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग आणि जिल्हा माहिती कार्यालय यांच्यामार्फत संविधान जनजागृतीचे चित्ररथ व बाईक रॅलीचे शहरात आयोजन करण्यात आले होते. विभागाचे समाज कल्याण प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीला मार्गस्थ केले. सहाय्यक आयुक्त माया केदार, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधवर, सहाय्यक संचालक डॉक्टर दिनेश मेटकर, लेखाधिकारी विश्वास डाकोरे, जनसंपर्क अधिकारी मंगला देशमुख, विशेष अधिकारी राजेंद्र भेलव यांच्यासह विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष तसेच राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दर्शविणारे डिजिटल डिस्प्ले चित्ररथात समावेश करण्यात आला होता. या समता डिजिटल रथाच्या माध्यमातून जिल्ह्यात सर्वदूर संविधान व विविध शासकीय योजनांची व्यापक प्रमाणात जनजागृती करण्यात येणार आहे. चित्ररथ व बाईक रॅलीचा शुभारंभ सामाजिक न्याय भवन येथून झाला. पोलीस आयुक्त, पोलीस कल्याण पेट्रोल पंप, राणी दुर्गावती चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक याप्रमाणे रॅलीचे मार्गक्रमण झाले. आंबेडकर चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीचा समारोप करण्यात आला. Vidarbha news bureau, Amravati.